हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज आहे रविवार आणि आता सकाळच्या 11 वाजलेल्या होत्या. फुलं आता छान गुलाबाला फुलं यायला लागलेली आहेत आणि एक गुलाबाचं झाड होतं ते उन्हाळ्यामध्ये जळून गेलं, इकडच्या साईडला होतं ते. आणि चिलारी खाली असल्यामुळं मला वाटतं त्या चिलारीत उष्णता कशा जास्त राहतात त्या झाडात, त्यामुळं त्याच्या धगीनं का काय असं ते जळून गेलं. तर आज कपडे थोडीच होती, मशीन लावायची नव्हती, म्हणून घरातलं काम आवरल्यानंतर मी कपडे धुवायला घेतलेली. तसं आता थोडं ऊन पडतंय, थोडं आबाळ येतंय, पाऊस पण थोडासा शिरशिर राहते, पण थोडंसं ऊन पण पडतंय.
सगळं झाडायचं.
आता कपडे धुताना थोडंसं ऊन झालतंच. आणि उन्हाळ्यात कसं आता मशीन आणि ACचं बिल ह्या महिन्यात म्हणजे खूपच 2-3 महिन्याचं बिल जास्त आलं. म्हटलं आता थोडा मशीनचा वापर कमी करावा, AC तर आता बंद राहते. आता इथून पुढं बिल कमी राहतं, पण उन्हाळ्यात कसं दिवसभर दिवस रात्र फॅन चालू, AC चालू आणि बाकीचा पण वापर जास्त होतो, त्यामुळं मशीन ते कपडे पण रोजच्या रोज मशीन होत होते. मशीनला तशी मी रोज मशीन लावतच नाही. जे व्हाईट कपडे किंवा व्हाईट शर्ट असतात ते हातानंच धुते किंवा आपल्या बाहेर घालायच्या साड्या हातानंच धुवावं लागतात. आणि जे आठवड्यातून 1-2-3 वेळा लावते, बाकीचं मग हातानं धुते. वरती टेरेसवरती पण कपडे धुवायचं केलं आहे. कधी वरची कपडे आहेत ते वर आंघोळ केलेले आहेत ते वरच धुवून टाकते आणि खाली आहेत ते मग खाली धुते. तर रात्र काल साड्या जरा धुवायच्या होत्या, त्या आपल्या काटापदराच्या साड्या असतील त्या शॅम्पूच्या ह्यात भिजवून शॅम्पूच्या पाण्यात भिजवून मग त्या धुतल्या तर पटकन म्हणजे खराब होत नाही, त्याची शाईन वगैरे जास्त जात नाही. शॅम्पूत पण थोडा वेळच भिजत घालायच्या आणि लगेचच मग त्या धुवून टाकायच्या, जास्त वेळ भिजत ठेवायच्या नाही. आणि त्या साड्या आपण कसं 1-2-4 वेळा तरी घालतो आणि मगच धुतो. आता एकदाच घातली की लगेच धुवायचं म्हटलं तर मग ती साडी लगेचच खराब होऊन जाते. ब्लाऊज वगैरे धुवून टाकतो, पण साडी मात्र 1-2-4 वेळा घातल्यानंतर परत ती धुवून टाकते. तर इथं ना आज काल आम्ही सिलेक्ट केला होता टेबल, स्टडी टेबल पहिला एक आहे, पण दोघांची भांडणं एका टेबलसाठी होतात, कारण ओम टेबल कधी सोडतच नाही, मग जान्हवीला टेबल नसायचा. पण आता नवीन आणल्यानंतर ओमचं म्हणणं आहे मला नवीन पाहिजे, तिला तो पाहिजे. तर हा अशा पद्धतीचा आता बनवून घेतलेली कशी क्वालिटी चांगली राहते आणि आपण किती दिवस जर यूज केलं तर ते खराब होत नाही. म्हणजे आपण जे लाकूड यूज करतो ते चांगलं असतं आणि विकतचं रेडीमेड आणलं की कसं ते लाकूड म्हणजे भुसाच असतो, त्यामुळं आता हे कसं हलवत नाही आपण, त्यामुळं टिकू शकतं, पण बनवून घेतलेल्या वस्तू जरा जास्त टिकतात.
5, 6, 6, 5, 5,500 अशी किंमत होती, पण त्यांनी कमी करून नंतर मग 4.5ला दिलेला होता. पण आता वरती न्यायचं म्हटलं तरी ना हा जड आहे आणि थोडंसं उचलून न्यावं लागतं, त्यामुळं खाली आता धरू लागायला कोणतरी लागणार आहे, मगच तो वरती जाईल.
येऊन तू भिंतीला चिटकून लावा असं काय नाही, तुला जसं कम्फर्टेबल आहे तुला ह्याला भिजायला.
तर आता शाळेची सुरुवात म्हटल्यानंतर ह्यांची रोज एक एक शॉपिंग चालूच आहे. आणि आज जेवणात आज मटण आणलेलं होतं. तर स्वयंपाक झाल्यानंतर असं किचन आवरायला तेवढाच वेळ जातो, परत स्वयंपाकाला तेवढाच आणि नंतर किचन आवरायचं, भांडी धुवायची, त्याला पण बराचसाच वेळ जातो. आणि मटण असलं तरी पण व्हेज पण थोडं बनवायला लागतं, चपात्या, भात, भाकरी, म्हणजे सगळंच भाज्या दोन होत्या, त्यामुळं मटण कधी आता थोडंसंच होतं, त्यामुळं मी इथंच केलं, कधी चुलीवर पण करते. तर सकाळची जी चहाची वगैरे भांडी होती ती मग अगोदर लावून घेतली की भांडी तशी स्वयंपाकाच्या अगोदरची पण धुतलेली असतात, त्यामुळं कंटिन्यू भांडी धुवायचं चालूच असतं आमचं, त्यामुळं जास्त भांडी पडत नाहीत. फक्त आता स्वयंपाक केल्यावर जेवल्यावर जी राहतात ना ती एक दोन वेळा जास्त पडते, नंतर अशी कमी कमी म्हणजे चहाची नाश्त्याची असं प्रत्येक वेळी ती धुत राहिलं की मग जास्त पडत नाही. एक अशी भरून साठवून ठेवली का मग नंतर भांडी धुवायचा कंटाळा येतो. आता फक्त स्वयंपाकाच्या अगोदरची पण घासलेली होती, परत स्वयंपाक झाल्यावर ही घासून घ्यायची, मग जेवलेली परत थोडीशी राहतात. आणि एकदाच धुवायला मग ती भांडी बघितली ना असं सिंक भरलेलं, मग ते नको वाटतं, त्यामुळं थोडी थोडी धुवायला पण कंटाळा येत नाही. तर अगोदर सगळी धुवून घेतली आणि खरकटं सिंक थोडं ब्लॉक होतंय, पाईप काढून पण साफ केले तरी पण आता ते हे त्यात पावडर आणलेले ड्रेन क्लिनरची, ते टाकून बघायचे आता संध्याकाळी टाकावं म्हटलं, कारण ते टाकल्यानंतर परत पाणी म्हणजे थोडा वेळ तरी आपल्याला पाणीचा यूज नाही करायचा. आणि आमचं किचन कसं सतत कंटिन्यू इथं चालूच असतं काही ना काही. आता भाकरी केलेल्या होत्या, भाकरी केले की घास धुवायला लागतो आणि किचन कटा पुसण्यापेक्षा धुतल्यावर जरा फ्रेश वाटतो. पण ही गॅसची शेगडी सारखी धुवून ना खराब होते, त्यामुळं मी सारखी धुवत नाही, जास्त खराब होईल असं रोजच्या रोज पुसून घेते. आणि जी काय भांड्याची साबण आहे ती लावून थोडंसं घासून पुसून घेते, पण पाण्याचा सतत वापर नाही करत.
आणि इकडं पाण्यात थोडंसं क्षार राहतात, त्यामुळं काय होतं की किचन कटाना जिथं भांडी घासतो तिथं सारखा पांढरा पडतो. थोडंसं मी हे करते, आपली पितांबरी असते ना ती त्यानं घासलं ना निघतं ते, पण पितांबरीचा लगेचच घासून टाकायचं नाही, जास्त वेळ ठेवली ना आपल्या कट्ट्याची सुद्धा शाईन जाते. म्हणून भांड्याची जाळी आहे ते आम्ही कसं सतत भांडी घासत असल्यामुळे तिथं ओलं होतं, पण भांड्याची जाळी त्याच्या खाली ट्रे असल्यामुळे काय होतं की पाणी कट्ट्यावर जास्त पडत नाही, ते खाली सिंकमध्ये जातं. त्यामुळं तशी जाळी मी पहिली जाळी होती ती काढून ठेवली, स्टीलची होती ती, ही जाळी मग आता यूज करते. छोटी आहे पण भांडी आपले मग उलट तेच बरं पडते, आपली भांडी पण जास्त राहत नाहीत आणि लगेचच लावायचं घासायचं असं चालू राहतं. किचन कट्टा आवरून झाल्यावर सगळं काम, स्वयंपाक करून किचन भांडी आवरलं की काम झाल्यासारखं वाटतं. नंतर भांडी, आज व्हिडिओ थोडासा उलटा सुलटाच म्हणजे ले शेवट केलेल्या अगोदर क्लिपा घेतल्यात त्यामुळं. आणि जे आज भाकरी केलेल्या होत्या, चपात्या केल्या अगोदर 5-6 चपात्या केल्या, नंतर 2-4 भाकरी करायच्या होत्या. आज आता ह्या महिन्यात ना गाण्याचा पण आवाज येतोय ह्याला, सवासण्याचाच महिना म्हणलं तर चालेल, सगळीकडे सवासणे असतात. तर सासूबाईंना पण सवासीन जायचं होतं, त्यामुळं त्यांचं जेवण नव्हतं, आमचंच 5 जणांचं करायचं होतं. आता मंगळवार वगैरे असं रविवार शुक्रवार सवासणी राहतात. भाकरी जास्त करायच्या असतील तर मग चुलीवर करायला बरं वाटतं, पण 2-3 भाकरीसाठी मग चुलीवर तेवढ्यासाठी चूल पेटवायला नको वाटतं. आता भाजी केली असती तर मग बरं पडलं असतं, पण बाहेरचं जरा झाडून वगैरे ते नीट करायचं आहे. तर मटण बनवलेली पण पूर्ण पूर्ण रेसिपी मी शूट केली, पण व्हिडिओ सगळाच एकत्र अपलोड करायचं म्हटलं तर मग व्हिडिओ मोठा होतो आणि मग तुम्हाला पण बोर होते. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये ती क्लिप मी ॲड करेन. तर असं होतं आजचा सकाळचा स्वयंपाक. नंतर सगळं किचन, भांडी, फरशी आणि कपडे झाल्यानंतर फरशी पुसून घेतलेली होती आणि दोडक्याची भाजी बनवलेली होती आणि हे सुकंच मटण असं ठेवलेलं जे मिठातलं असतं तसं, आणि ग्रेव्ही बनवलेली अशी रस्सा.